आज तुमच्या संग आम्हाला गप्पा मारायच्यात. आज आपल्या यूट्यूबला भरपूर प्रतिसाद द्या मित्रांनो. तर मी आता रानात आलो आहे. इकडे एक नाही दोन नाही कोणाचं शांत पाखरं चिवचिव करते, ते चिंचाचं झाड आहे इकडं कांदेत आणि इकडं आलं होतं. म्हणलं आज एखादा असं ब्लॉग बनवा मस्त, कसं वाटला तर सांगा आपल्या यूट्यूबला मित्रांनो. तर मग इकडं कसं चिंचाचं झाड आहे गार मस्तपैकी आहे का नाही. आज आपल्या यूट्यूबला मित्रांनो चांगले यूज मिळत नाहीत, यूट्यूबचे व्हिडिओच कमी झालेत, यूज कमी झालेत आणि लाईक बी कमेंट बी मित्रांनो कोण कोण देत नाही ते सांगा. तर आज तर सांगा मित्रांनो. तर आज आपल्या व्हिडिओला मोठे व्हिडिओ लाईक करीत आहे, छोटे करीत नाही नका लाईक. तर दोन्ही पर दोन्ही बी दोन्ही बी व्हिडिओ लाईक करीत जा. दोन दिवस झाले लाईकच येत नाहीत मोठ्याल्या व्हिडिओला, काय झालं तेच का नाही. आधी येत होते, कमेंट बी देत होते लोक, भरपूर प्रतिसाद चांगला देत होते. तर मित्रांनो इकडं काहीच नाही, सगळं बकास वातावरण झालंय. आता मी इकडं रानात आलतो, म्हणलं काहीतरी बनवा, कसं वाटलं तर व्हिडिओ सांगा. तर आजच्या व्हिडिओला कोणीच प्रतिसाद देत नाही मित्रांनो, कुणी लाईक करी नाही आपल्या व्हिडिओला, दुसऱ्यांच्याच करीतच. तर मित्रांनो कसं वाटला व्हिडिओ तर सांगा. आणि आपल्या मी आता कपडे घातलेत, आज चांगला ड्रेस घातला आहे, टकाटक आंघोळ केली आणि आता दहा नऊ वाजून गेल्यात. म्हणलं एखादा ब्लॉग बनवा आणि भरपूर शेअर करा आणि कमेंट करा आणि चांगला हे बनवण्यासाठी प्रयत्न करतोय मित्रांनो. लाईक करा, शेअर करा. Thank you.